नमस्कार, जय शिवराय. सांगण्यास खूप आनंद होतो की रिंगण फिटनेस फाउंडेशन आयोजित नवदुर्गा चॅलेंज दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल भारतभरातून आठशे एक्कावन्न चॅम्पियन्सनी भाग घेतला होता. ह्याचा उद्देश हा होता आणि स्वार्थ हा होता की प्रत्येकाने फिट राहिलं पाहिजे. प्रत्येकानं आज आमचे माळीमामा असतील, कृष्णात गोंदीमामा असतील, प्रत्येकानं तसं व्हावं हा आमचा एक स्वार्थ होता. त्यासाठी हे अतिशय चांगल्या पद्धतीनं बिना मोबदला हे चॅलेंज होतं. माझी इच्छा होती की कमीत कमी एक दहा हजार लोकांनी भाग घ्यायला पाहिजे होता, पण अ, दुर्भाग्य त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये भाग घेतला नाही. काय हरकत नाही, पण आठशे एक्कावन्न ज्यांनी भाग घेतला त्यांना प्रत्येकाचा आमचा सायकल वेडे कोल्हापूरतर्फे त्यांना पहिला एक मानाचा सलाम आहे, ज्यांनी या चॅलेंजमध्ये भाग घेतला. आणि खरोखर मी
दुर्गाचीच रन करण्यापुरतं मर्यादित नाही, तर कंटिन्यू वर्षभर तुम्ही सायकल, रनिंग, सूर्यनमस्कार, चालणे हा उपक्रम तुम्ही राबवायचा आहे. आमचा हेतू आहे की तुम्ही रोज पळलं पाहिजे, चाललं पाहिजे, खेळलं पाहिजे, बागडलं पाहिजे आणि ह्या भारत देशाला चांगला आरोग्यमय करण्यासाठी प्रत्येकाने एक पाऊल उचललं पाहिजे. हा हेतू धरूनच आपण हे सगळं करतोय आणि याच्या पाठीमागे प्रामाणिक हेतू आहे, कुठलाही स्वार्थ नाही. आणि अशी निस्वार्थ लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा चांगलंच घडतं आणि ते चांगलं घडत आहे. त्याच पद्धतीनं मागच्या ह्यालाच माळे मामा हे हाफ आयर्नमॅन झाले, यांचं वय वर्ष एकसष्ट आहे, एकसष्ट आहे आणि रन करताना आम्ही समोर होतो. माळे मामांचा उत्साह इतका चांगला होता, इतका चांगला होता, मला चेहरा अजूनही आठवतो. असं उड्या मारत ते रन करत होते आणि त्यांना बघितल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातली जी वयस्कर लोक आहेत साठच्या वरची, ही खरोखर बाहेर लोक आहेत. त्यामध्ये आमरे मामा असतील, आमचे गुंदूर मामा असतील, त्यानंतर नारायण मामा असतील, ह्या लोकांना बघितल्यानंतर एक वेगळी ताकद, एक वेगळी ऊर्जा या सगळ्यांच्यामध्ये होते आणि अशीच ऊर्जा ह्या सर्व लोकांनी या सर्वांना द्यायची आहे. खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासारखी मंडळी आमच्याबरोबर आहे, ते आमचं भाग्य आहे. आणि
हा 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 ते असंच असतं, बरोबर आहे.
ती दिली आणि आज ते एक छोटंसं आम्ही एक कोल्हा सायकल वेडे कोल्हापूर एक छोटंसं आम्ही सेलिब्रेशन करतो. आणि आज मामाही के टू के म्हणजे कन्या काश्मीर टू कन्याकुमारी ह्याच्यामध्ये ते भाग घेणार आहेत. आणि अतिशय चांगली गोष्ट आहे की ते कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली व्यक्ती आहे. माझं मत आहे की जास्तीत जास्त लोकांनी ह्या के टू केमध्ये भाग घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपण आपल्याला कळते की आपण किती फिट आहोत. आज कोल्हापूर जिल्ह्यातून एकमेव व्यक्ती जाते हे तसं पाहिलं तर खंत आहे. आणि एक चांगली गोष्ट आहे की निदान एक का व्यक्ती असणार पण ती भाग घेते, आपल्या आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्यासाठी पण आपण एक जोरदार टाळी.
कीमत भर देना, जब नजदीक से देखे तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना. खूबी एक ही एक दिन मिटाएगी तेरी हजार खामियां. करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे देख जाए आसमां. शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ,
फिर मैं न जी सकूंगा मेरे भोले तेरे रहते मैं जहर न पी सकूंगा. बस मैं जान है मेरी, तुमको नहीं पहचान है मेरी.
जिसको मैं जान है मेरी, उसको नहीं पहचान है मेरी, प्यार मेरा तू जाने, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे.
डान्स करा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा,
बोले ओ भोले, ओ भोले, टूटा दिल टूटा, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे, मेरे यार को मना दे, वो प्यार फिर जगा दे. भोले.